उभं राहताना घाम फुटलेले, तर यांना शरद पवारांना या वयामध्ये इकडे तिकडे फिरवायला लागलेले, त्याच्यामुळे त्यांच्याकडे काय आहे बोलण्यासारखं? आम्ही जाहीरपणे सांगतो, मोदीजींनी त्यांचा गुजरात डेव्हलप केलं, शरद पवारांनी त्यांचा बारामती डेव्हलप केलं, इथे कपिल पाटलांनी काय केलं या जिल्ह्यासाठी, का बाळामामांनी काय केलं जिल्ह्या, आणि शरद पवारांनी या जिल्ह्यासाठी काय केलं, का मोदीजींनी या जिल्ह्यासाठी काय केलं? जे जे स्मार्ट सिटी सांगितले होते, आज भिवंडी जगामधलं स पाच नंबरचं घाणेरडं शहर म्हणून ओळखलं जातं. इथे लोकांना रोजगार नाही, महिलांना नोकरी नोकरी नाही किंवा व्यवसायासाठी काही नाही, युवांना नोकऱ्या नोकऱ्या नाहीत, इतकी प्रचंड दुरावस्था आहे, शिक्षणाची दुरवस्था आहे, आरोग्याची दुरवस्था आहे. अशा वेळेस जिजाऊचं जे भरभक्कम काम आहे, या कामाच्या आधाराने आम्ही सांगतोय कमीत कमी तीन लाख मतांनी आपली सीट निवडून येईल, लाख दीड लाख नाही. आता तर लोकांच्या सात दिवसाच्या भेटीनंतर आम्हाला शंभर टक्के कळून चुकले, किमान आताच आमच्या जिल्हाध्यक्षांना आम्ही हिशोब दिला, किमान आपण तीन लाख मतांनी आपली सीट विन होईल. आमच्याकडे दाखवायला काम आहे. आणि जे कोणी असे बोलत असतील दीड लाख मतं तरी मिळतील का हे म्हणतील, त्यांचे अंदाज समाजाला माहिती आहेत की ते अंदाज किती बऱ्यापैकी आहेत. ज्यांनी कोणी बोलत असतील ते आमचे हितचिंतक असतील, कदाचित त्यांनाही आम्ही आमच्याकडून बऱ्यापैकी राजकारणाबाबत त्यांना माहिती असेल की जेव्हा जेव्हा निवडणुका होतात तेव्हा तेव्हा जिजाऊंनी ठरवलं, निलेश सांबरेंनी ठरवलं, कारण तो स्वतःसाठी नाही जगत, तो शंभर टक्के समाजासाठी जगतो. आणि ही निवडणूक एखाद्या खासदारापेक्षा खूप चांगलं जीवन जगू शकत होतो, मी खरं जगू शकतोय, परंतु माझ्या समाजाला जोपर्यंत गरिबी आहे, जिथपर्यंत तो दारिद्र्यात आहे, तिथला विद्यार्थी जर शिक्षणापासून वंचित आहे, तिथली भगिनीला रोजगार नाही आहे, तिथल्या युवांना रोजगार नाही आहे, तिथल्या माणसांच्या आरोग्याचा प्रश्न खितपत पडलेला आहे, त्यावेळेस त्यांच्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. म्हणून त्यांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि अगदीच सांगतोय, सहाच्या सहा विधानसभेला मोठ्या लीडने आपण निवडून येऊ. शहापूर तालुक्या तालुक्यातून परत एकदा सांगतो, दीड लाख मतं आपल्याला शहापूर विधानसभेतून पडतील, मुरबाडमधून त्यापेक्षा कदाचित जास्त पडतील. कल्याणमध्येही सर्वात नंबर वनला जिजाऊच असेल, निलेश सांबरेच असतील. एवढंच नाही तर भिवंडीच्या दोन्ही तिन्ही विधानसभामध्येही आम्ही टॉपला असतो, कारण त्याला मुख्य कारण आहे आमच्याबरोबर मतदार आहेत, आमच्याबरोबर मतदार राज्य आहे की जे दैवत आमचं आहे, प्रहार आहे, बच्चूभाऊ आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, त्याचबरोबर अखिल महाराष्ट्र कुणबी एकीकरण समिती आहे, तशाच विविध प्रकारच्या अनेक छोट्या मोठ्या संघटनांनी पाठिंबा दिलेले आहे. या सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व संघटनाचे कार्यकर्ते स्वतः उमेदवार स-, आहे समजून कामाला लागलेले आहेत. अगदी अभिमानाने सांगतो, सकाळी सात वाजल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत हजारो कार्यकर्ते काम करतात. त्यातले तर अनेक कार्यकर्ते मी बघितलेले पण नाही, त्यांनी ती माझी भेट झालेली नाही. बिचारे ट्रेनला येतात, टिटवाळ्याला, कल्याणला येतात, स्वतःच्या स्वतः प्रचार करतात, निघून जातात. अशा प्रकारची प्रचाराची फेरी देशामध्ये एकमेव एका ठिकाणी होते. आणि मी नक्कीच सांगतोय, मी निवडून आल्यानंतर देशामध्ये बदलाचे सवड होईल आणि या जे ज्यांचे कोणाची सत्ता येईल त्यांना सामाजिक काम करावं लागेल. समाजाच्या ज्याप्रमाणे घटनेमध्ये लिहिलं होतं, आरोग्याच्यासाठी आरोग्य सुविधा, शिक्षण सुविधा, महिला सक्षमीकरण, युवांना रोजगार आणि शेतकरी विकास हा शासनाला स्वीकारायला लागेल, एवढं मी नक्कीच या प्रसंगी सांगतो.
विरोधकांकडून आणखी निलेश सांबरेंवर आरोप होतोय की निलेश सांबरे जर जिंकून आले तर ते भाजपमध्ये प्रवेश करतील, परंतु आजची तुमची एक स्टेटमेंट वेगळी आली जाहीर प्रचारामध्ये की तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार, नक्की काय?
अहो अहो मी काँग्रेसचाच आहे, मी काँग्रेसचा सदस्यत्व आहे. मी एकाच पक्षाकडे निवडणुकीसाठी अर्ज केला होता का मला उमेदवारी द्यावी, ती काँग्रेस पक्ष आहे. बाकी मी कुठल्याही पक्षाशी काही माझा संबंध नाही. मला उमेदवारी ती मिळते म्हणून कपिल पाटील पडतात, म्हणून कपिल पाटलांनी जितेंद्र आव्हाडांना हाताशी धरलं आणि हाताशी धरून बाळ्यामामाचा विचाराचा बळी दिलेला आहे, एवढं मी नक्कीच सांगतो. परवाच मला वाटतं समजलं की बाळ्यामामांना वरून कोणीतरी फोन फोन केला होता भारतीय जनता पार्टीच्या यांनी का तू पैसे वाटणे बंद कर, प्रचार बंद कर, नाही तर येऊ करून देव करून असं समजलेलं आहे ना का असे माझ्या ऐकिवात आलेलं, त्याबाबतही शहानिशा करा. आणि जितेंद्र आव्हाडांनी जो कपिल पाटलांना उमेदवार पाहिजे तोच उमेदवार दिला होता, कारण दोन हजार चौदाला निवडणूक बघितली होती का ऐन निवडणुकीच्या तीन दिवस अगोदर बाळ्यामामा गायब होता. आताही त्यांना कदाचित उद्या परवापासून बाळ्यामामाला गायब करायचं असेल आणि पर्यायी उमेदवार मी उभा राहिल्यानंतर मी तेव्हा अठ्ठावीस जानेवारीच्या भाषणातही आपल्याला सांगितलं होतं का मी जर कुठल्याही राजकीय पक्षाकडून उभा राहिलो तर किमान महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येईन. परंतु आता अभिमानाने सांगतोय का देशातला अपक्ष उमेदवार सगळ्यात जास्त मंत्री मत मताधिक्याने मंत्र्याला पाडून निवडून येईल. जिथे पंतप्रधान आले होते, जिथे शरद पवार तीन तीन चार चार दिवस फिरले, त्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मताने देशामध्ये निवडून येईल, एवढं नक्कीच आपल्याला सांगतोय.